मित्रांनो नमस्कार. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांवर चुकीच्या ट्रीटमेंट्सबद्दल आज आपण जाणून घेणार आहोत. नानकचंद रत्तू असे मत नोंदवितात की बाबासाहेबांची स्मरणशक्ती अखेरपर्यंत फारच तल्लख होती. सवितामाई आपल्या आत्मचरित्रात त्यांच्या आरोग्याबद्दल जसे वर्णन करतात त्याच्या विरुद्ध मत रत्तूंचे आहे. कदम जे उच्च शिक्षण घेण्यासाठी अमेरिकेला गेले होते, बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्याकडून पूर्वी वाचलेली काही महत्त्वपूर्ण पुस्तके मागवून घेतली. एकदा लोकशाहीवर एका पाश्चात्य विद्वानाचे संबंधित पुस्तक त्यांना हवे होते. तेव्हा कदमांनी ते मिळाले नाही म्हणून दुसरेच पाठविले. तेव्हा बाबासाहेबांनी पुन्हा लिहून पाठविले की लायब्ररीमध्ये अमुक ठिकाणी ते पुस्तक मिळेल व त्याच्या रंगाबद्दलही सांगितले. कदमांना ते ऐकून फारच आश्चर्य वाटले. त्यांना ते लगेच मिळाले व ते त्यांनी त्वरित पाठविले. कोलंबिया विद्यापीठात एकेकाळी त्यांनी एका पावाच्या तुकड्यावर अगणित पुस्तके वाचून ज्ञानाची भूक भागविली होती. रत्तू म्हणतात कि जीवन के अंतिम चरण में पढ़ाई लिखाई में उनकी तन्मयता अपनी चरम सीमा पर पहुंच गई थी. वह अपनी कुर्सी से बस बाथरूम जाने के लिए ही उठते थे और मुझे भी बाहर नहीं जाने देते थे. इस तरह उनकी इच्छा का सम्मान करते हुए मैं वहीं रुका रहता था और 3-4 दिन बाद ही घर जाता था. इस पर मेरी पत्नी, बच्चे और पड़ोसियों को बड़ा आश्चर्य होता था. एकदा तर रत्तू आपले काम उरकून घरी जातो म्हणाले व गेलेही. दुसऱ्या दिवशी जेव्हा ते येतात तेव्हा बाबासाहेबांची लिहित असतानाची तंद्री तुटते व ते रत्तूला म्हणतात की अजून तू घरी गेला नाही. तेव्हा रत्तूला आश्चर्य वाटते, बाबासाहेब अजूनपर्यंत कामातच आहेत. डॉ. बाबासाहेब आंबेडकरांवर डॉ. मालवणकर व सवितामाई जो उपचार करीत होते त्याने त्यांना आराम मिळत नव्हता. बाबासाहेबांच्या अत्यंत जवळच्या निकटवर्तीयांनी त्यांच्याविषयी अन्य डॉक्टरांना दाखविण्याचा प्रयत्न केला तर त्यांना सवितामाईंच्या रागाचा व द्वेषाचा बळी पडावा लागे. अशी असंख्य उदाहरणे आहेत. सोहनलाल शास्त्रींना घरातून हाकलून देण्यापर्यंत सवितामाईंची मजल गेली होती. बाबासाहेबांवर असंख्य लोकांनी उपचार करण्याचे ठरविले, पण त्यास सवितामाईंचा फार कठोरपणे विरोध होता. बाबासाहेबांना पायामध्ये असंख्य यातना होत. पायामध्ये यातना होण्याचे कारण बरेच लोक सिद्धार्थ कॉलेजमध्ये लागल्याचे सांगतात, तर काही जण लहानपणी ते झाडावरून पडल्याचे सांगतात.
पण वस्तुस्थिती तर आम्हाला हीच वाटते की डॉ. मालवणकर व सवितामाईने केलेली चुकीची ट्रीटमेंट हा त्याचाच परिणाम होय. बाबासाहेब रात्र रात्र त्या वेदनेमुळे झोपत नसायचे, तर सवितामाई बाजूच्या रूममध्ये निवांत घोरत असायच्या, जणू काही आपल्याला त्याचे काही देणेघेणेच नाही. दिनांक 18 मार्च 1956ला मॅडम एक बासत्या यांनी डॉ. बाबासाहेब आंबेडकरांची भेट घेतली. त्यावेळी त्यांच्यासोबत कृष्णमूर्तीसुद्धा होते. तेथे बाबासाहेबांच्या खालावत चाललेल्या तब्येतीची विस्तृत अशी चर्चा झाली. त्यांनी नवीन पद्धतीने उपचार करण्याचे योजिले होते. विशेष म्हणजे मॅडम एफ. बासत्या ह्या डॉ. बाबासाहेब आंबेडकर हे जगाला देण आहे, त्यांना अधिक आरोग्य लाभावं म्हणून त्यांच्यावर नवीन पद्धतीने उपचार करण्यासाठी फ्रान्सहून आल्या होत्या. त्यामुळे कृष्णमूर्ती यांना देखील आनंद झाला, कारण डॉ. बाबासाहेब आंबेडकरांनी हा उपचार करण्यास होकार दिला. परंतु सवितामाई यावर फारच अस्वस्थ झाल्या असे रत्तूंनी लिहिले आहे. त्यांचे अस्वस्थ होण्याचे कारण काय? लेकिन डॉक्टर सविता को इससे बहुत परेशानी हो गई, क्योंकि वह नहीं चाहती थी कि उसके सहयोगी और मित्र डॉक्टर माधवजी मालवणकर के अलावा और कोई भी डॉक्टर अंबेडकर की बीमारी का इलाज करे। डॉक्टर सविता को डर था कि अगर किसी और डॉक्टर के इलाज से बाबा साहेब ठीक हो गए तो सारा श्रेय उसी डॉक्टर को मिल जाएगा और डॉक्टर अंबेडकर की नज़रों में डॉक्टर मालवणकर की विश्वसनीयता समाप्त हो जाएगी। डॉक्टर सविता को ऐसी स्थिति में डॉक्टर अंबेडकर के क्रोध और अविश्वास का पात्र बनने का भी डर था। इसलिए उसने मैडम बासत्या और कृष्णमूर्ति को यह इलाज शुरू करने की इजाज़त नहीं दी और बासत्या से यह भी कह दिया कि वह फिर कभी अपनी शक्ल न दिखाए। जब मैडम बासत्या को उनके पत्रों और टेलीफोन संदेशों का कोई जवाब नहीं मिला तो वह निराश हो गई। उसकी समझ में नहीं आया कि इस नाटक के पीछे षड्यंत्र क्या थी। इलाज शुरू करने के सिलसिले में मैडम बासत्या की मुलाकात और 3 बार इलाज की कोशिश के बारे में कृष्णमूर्ति ने डॉक्टर अंबेडकर को 22 मार्च और फिर 26 मार्च को 1956 को लिखा। जब मैं आपको आपके पाँव के साथ जूझते देखता हूँ तो मेरा दिल रोता है। मेरा तो मन कहता है कि अपनी टांगें काट कर आपको दे दूँ। आपने बाकी सारे तरीके एलोपैथिक, होम्योपैथिक, आयुर्वेदिक आजमा लिए, डॉक्टर लोग पूरे 9 साल से आपका इलाज कर रहे हैं, लेकिन आपकी हालात में रत्ती भर भी सुधार नहीं हो सका। दुर्भाग्यवश मेरी आध्यात्मिक दृष्टि के आपके अपने ही लोग, विशेषकर आपकी अपनी पत्नी ही इन स्थितियों का मूल कारण है। यदि सब कुछ बेरोक-टोक ऐसे ही चलता रहा तो मुझे डर है कि आप उतना भी नहीं जी पाएंगे जितने की हम सब कामना करते हैं। मैं अब इस बारे में पूरी तरह से आश्वस्त हूँ और मैडम बासंत्या के इस विचार से सहमत भी कि यदि आपकी समय पूर्व अपंगता और ईश्वर न करे, आपकी समय पूर्व मृत्यु के लिए कोई व्यक्ति जिम्मेदार है और यह यथार्थ का सामना करने के प्रति आपकी उदासीनता एक कारण होगी, तो यह आपकी पत्नी ही है जो आपकी सलामती की दुश्मन है। अब यह आपके ऊपर है कि आप अनुसूचित जातियों के उन लाखों लोगों के बारे में सोचें जिनका उत्थान आपको पारिवारिक जीवन के सुखों से अधिक प्यारा है। एवढेच काय, तर बाबासाहेबांच्या अत्यंत जवळच्या वरिष्ठ कार्यकर्त्यांचे हेच म्हणणे होते की वेगळ्या डॉक्टरांना दाखवून बाबासाहेबांवर उपचार करावेत. B. K. Gaikwad, N. Shivraj, Raj Bhoj, R. D. Bhandare, D. G. Jadhav, Kamalakant Chitre, M. B. Chitnis तसेच महाराष्ट्र, पंजाब, आंध्र प्रदेश, उत्तर प्रदेश, दिल्ली येथील त्यांच्या अनुयायांनाही मनोमन वाटत होते की एका विशेष डॉक्टरांच्या पथकाने त्यांच्यावर उपचार करावा. पण सवितामाई व डॉ. मालवणकरांनी खूप आकांडतांडव केले. कृष्णमूर्ती यांनी तर रत्तूपुढे भाकीतच केले की सवितामाई बाबासाहेबांच्या जीवावर उठली आहे. जर परिस्थिती अशीच राहिली तर डॉ. बाबासाहेब आंबेडकर आपल्यासोबत फारच अल्पकाळ आहेत. पुढे तेच भाकीत ठरले हे आश्चर्य नाही. पण आश्चर्य म्हणजे सवितामाई टस की मस नव्हत्या. धन्यवाद.